हे नडायचं नाही, आता भिडायचं नाही, आडवा आला त्याला सोडायचं नाही. आम्ही सोबत हाय, आमची पावर हाय, दणका तुम्हाला सोसायचा नाही. आपली यारी लई भन्नाट हाय, आपली यारी लई बुंगाट हाय, आपली यारी लई भन्नाट हाय, आपली यारी लई बुंगाट हाय.
"द" दारूचा नसून "द" दुधाचा आहे. दूध पिऊन, ज्यूस पिऊन किंवा मुलाबाळांसोबत आईस्क्रीम खाऊन किंवा इतर चांगले चांगले पदार्थ खाऊन आपण ह्या दिवसाला, या सरत्या वर्षाला बाय बाय करू शकतो आणि नवीन वर्षाचं स्वागत करू शकतो.
दारू नको.
शहरातील पांडुरंग टाकी चौकातील टाटा मॅजिक चालक मालक संघटनेतर्फे दरवर्षी हे केलं जातं. ही खूप चांगली आणि उल्लेखनीय बाब आहे आणि त्यातल्या त्यात नवीन वर्ष हे दारू न पिता घरी मुलाबाळांसह साजरा करण्याचा जो आवाहन केलं जातं आहे, ते एक दृष्टीने पोलिसांसाठी पण खूप चांगलं आहे. पोलिस सहकार्य आणि टाटा मॅजिक संघटना दोघं मिळून तरुणांना जे आवाहन केलं जातं आहे, त्याबद्दल खूप चांगलं काम केलं जातं आहे टाटा मॅजिक संघटनेकडून. त्यांना मी आमच्या पोलीस दलाकडनं शुभेच्छा पण देतो.
तर नवीन वर्षाच्या सर्वांना शुभेच्छा तुम्हाला, आम्हाला. आणि तुम्ही ही मालक संघटनेचा जो उपक्रम केलेला आहे तो अतिशय कौतुकास्पद आहे. आपण जसं इथं हा कार्यक्रम हे केलेला आहे, नियोजन केलेलं आहे, तसं जे कोणी दारू पिणारे असतील त्यांनी आपण पण आवर्जून करा, आपले मित्र परिवार असतील आणि पोलीस त्यासाठी अहोरात्र तुमच्यासोबत आहेतच. जर काही असं काही प्रकार झाला तर पोलिसांशी तुम्ही संपर्क साधा. आणि पुन्हा एकदा तुम्हाला सर्वांना नवीन वर्षाच्या ॲडव्हान्समध्ये शुभेच्छा.
गेल्या 11 वर्षापासून ज्या वेळेला संजू भाऊ पहिल्यांदा राज्यमंत्री झाले सामाजिक न्याय विभागाचे, त्या वर्षापासून सातत्याने ह्याच ठिकाणी ह्याच तारखेला हे सर्व आम्ही युनियनचे लोक ह्या कार्यक्रम करत आहोत. यात उद्देश ह्याच आहे की बुवा समाजातला जो काही एक वर्ग उपेक्षित राहतो तो वेगळ्या पद्धतीने त्याने आपल्या घराकडे लक्ष द्यावं आणि आपल्या मुलाबाळाच्या खर्चावर त्याने लक्ष देऊन पुढे भविष्याकरता मुलाबाळाकडे पाहावं म्हणून त्यांनी व्यसन सोडावे आणि नवीन वर्ष त्यांचं सुखासमाधान जावं याकरता युनियन प्रयत्न करत असते. युनियन नवीन नवीन उपक्रम दर वर्षभरात राबवत असते, त्यातील हा एक महत्त्वाचा एक भाग आहे.
खरं म्हणजे दारू हा समाजासाठी आणि मानवी जीवनासाठी सुद्धा अत्यंत घातक आहे. जलोदरासारखे रोग किंवा यकृत बिघडल्यामुळे शरीरावरती होणारे दुष्परिणाम दारूमुळे जे होतात त्यामुळे सबंध आयुष्य, जीवन आणि कुटुंब सुद्धा उद्ध्वस्त होतं, त्यासोबत समाजही उद्ध्वस्त होतो. पोलीस विभाग, राष्ट्रीय सेवा योजना विभाग, महाविद्यालय आणि विद्यापीठ या संदर्भामध्ये जनजागृती नियमित करतच असतात, पण तरीसुद्धा त्यांच्या सोबतीला टाटा मॅजिक संघटना जी ज्या पद्धतीनं हे काम करते ते खरोखर खऱ्या अर्थानं वाखाणण्याजोगं काम आहे. कारण ही गाडी स्वतः सातत्यानं रस्त्यावर धावत असते, वेगवेगळ्या समाजाच्या प्रत्येक थरातल्या लोकांपर्यंत ही गाडी जाते आणि त्या गाडीच्या माध्यमातून हा संदेश समाजापर्यंत पोहोचतो. आणि म्हणून समाजाच्या सुधारणेचं काम करणारं विधायक कार्यामध्ये या संघटनेचा जो सहभाग आहे हा अत्यंत उत्तम आणि वाखाणण्याजोगा आहे.
नशा मंडळ महाराष्ट्र राज्य आणि टाटा मॅजिक संघटना आमची भुसावळची आणि जिल्ह्याची, या दोघांनी मिळून दरवर्षी आजचा दिवस हा 31 डिसेंबरचा आहे आणि अशी कुप्रथा तयार झालेली आहे की सर्वच जण हा दिवस दारू पिऊन किंवा धिंगामस्ती करून डीजे वाजवून असं दिवसाची जी सुरुवात आहे आणि दिवसाचा शेवट आहे, या वर्षाचा शेवट असा करण्याचा प्रयत्न सर्वजण करत असतात. परंतु आमची जी टाटा मॅजिक संघटना याच्यामध्ये जे ड्रायव्हर लोक आहेत यांना या उद्देशून आणि सर्वांनाच उद्देशून हा कार्यक्रम आम्ही दरवर्षी घेत असतो की निदान हा वर्षाचा शेवटचा दिवस आपल्या मुलाबाळांसोबत, परिवारासोबत जर घालवला तर फारच उत्तम होईल आणि येणाऱ्या दिवसाची, येणाऱ्या वर्षाची सुरुवात ही चांगल्या पद्धतीने होईल. तर द दारूचा नसून द दुधाचा आहे. दूध पिऊन, ज्यूस पिऊन किंवा मुलाबाळांसोबत आईस्क्रीम खाऊन किंवा इतर चांगले चांगले पदार्थ खाऊन आपण ह्या दिवसाला, या सरत्या वर्षाला बाय बाय करू शकतो आणि नवीन वर्षाचं स्वागत करू शकतो. आपली जी गाडी, जे ड्रायव्हर लोक आहेत वारंवार भुसावळ, जळगाव किंवा परिसरात फिरत असतात, कुठल्याही ड्रायव्हरने किंवा येणारा जो काही परिवार असतो आमच्यासोबत, म्हणजे लोक प्रवास करतात, प्रवासी असतात, त्यांचा प्रवास हा सुखाचा झाला पाहिजे, त्यांना कुठलीही इजा होता कामा नये, ही संघटनेची जबाबदारी आहे. म्हणून कुठल्याही ड्रायव्हरने किंवा कुठल्याही व्यक्तीने आजच्या दिवशी दारू न पिता आपल्या परिवारासोबत आणि योग्य ठिकाणी जो काही मार्ग आहे तो काढूनच आपण हा वर्ष साजरा करायला पाहिजे व नवीन वर्षाचं स्वागत करायला पाहिजे, असाच आम्ही दरवेळेस संदेश देत असतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
राजा माणूस हा दिलदार, लखलखती नंगी तलवार, आपला राजा.
राजा माणूस हा दिलदार, लखलखती नंगी तलवार, आपला राजा. अडल्या तुटल्याचा फायटर होतो, सत्य न्यायाचा मंत्र देतो, वारा होऊन क्षणात येतो, अन रानाचा वणवा होतो. राजा माणूस हा दिलदार, लखलखती नंगी तलवार. करो लाख कोशिश वो हाथ ना आएगा, ऐसा कोई पिंजरा नहीं जिसमें वो फंसे.
भुसावळ शहरातील दमदार अष्टपैलू नेतृत्व असणारे All India SC ST Railway Employees Association Bhusawal मंडळाचे अध्यक्ष तथा वरिष्ठ झोनल उपाध्यक्ष माननीय श्री सुधीर भाऊ जंजाळे यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक All India SC ST Railway Employees Association Bhusawal मंडळ व समस्त मध्य रेल्वे झोन परिवार.
कैद ना होगा, ये तो खानदानी शेर है.
भुसावळात 31 डिसेंबर पर्यंत खास ऑफर. नवीन वर्षात होंडा शाईनचे वाढणार भाव. म्हणूनच तर राम होंडा शोरूम आपल्यासाठी घेऊन आले आहे ख्रिसमस व नवीन वर्षाचा बंपर धमाका. स्वस्तात मस्त दरात आजच होंडा शाईन खरेदी करून आपले स्वप्न करा साकार. तर मग वाट कसली बघताय? आजच राम होंडा शोरूमला घ्या धाव. आमचा पत्ता आहे राम Honda showroom, Jalgaon road, Bhusawal.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.